या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
प्राणप्रतिष्ठा करण्यात येत असून संपूर्ण देशात भगवमय वातावरण तयार झालं असून गोंदियात देखील श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठेचं औचित्य साधून श्रीराम दौडचं आयोजन करण्यात आलं असून यात 15 किलोमीटर ते 5 किलोमीटर अशी ही दौड आयोजित करण्यात आली असून 15 किलोमीटरमध्ये प्रथम आलेल्या विजेत्याला 15,000 रुपये तर द्वितीय विजेत्याला 7,000 रुपये, त्याचबरोबर 5 किलोमीटरच्या स्पर्धेत प्रथम आलेल्या विजेत्याला 11,000 रुपये तर द्वितीय आलेल्या विजेत्याला 5,000 रुपये रोख रक्कम आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं असून माजी राज्यमंत्री परिणय फुके आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून सुरुवात करण्यात आली आहे.
देशभरात विविध कार्यक्रम आज 22 जानेवारी म्हणजे प्रभू श्रीरामांचं अयोध्या येथे मंदिरात, भव्य मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठा होणार आहे आणि म्हणून सगळीकडे फार उत्साह आहे आणि संपूर्ण देशभरात विविध कार्यक्रम करत आहे. पण गोंदिया जिल्ह्यात, गोंदिया शहरामध्ये प्रथमच असं झालं आहे की मॅरेथॉनचं आयोजन केलेलं आहे आणि या माध्यमातून निश्चितच प्रभू श्रीराम आणि त्यांची जी वानर सेना होती आणि ही आमची सगळी जे आज मॅरेथॉन धावले सगळे वानर सेना आहे आणि हे फिट राहतील तर आपण आपल्या धर्मासाठी, आपल्या देशासाठी आणि प्रभू श्रीरामासाठी लढू शकू. हे या माध्यमातून एक संदेश आयोजकांनी दिलेला आहे. निश्चितच एक चांगला उपक्रम यावर्षी फाउंडेशनच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. यांनी दरवर्षी करावं ही या सर्वच आयोजकांना विनंती करतो आणि शुभेच्छा सुद्धा देतो.
श्रीराम.
भगत भाऊ, काय सांगाल आजच्या मॅरेथॉन संदर्भात?
आज भगवान श्रीराम यांच्या प्राणप्रतिष्ठा होत आहे अयोध्येमध्ये. आमच्या आणि पूर्ण भारत आणि वर्ल्डमध्ये एक सौभाग्याचा पर्व आहे. भगवान श्रीराम आमच्या अयोध्येमध्ये त्याच्या प्राणप्रतिष्ठा होत आहे. त्याच्या माध्यमाने आज गोंदियामध्ये मॅरेथॉन दौडची स्पर्धा आपण आयोजन केली होती. संपूर्ण वर्ल्डमध्ये आणि देशात एक उत्साहाचा माहोल आहे आणि असा माहोल संपूर्ण देशामध्ये राहायला पाहिजे, काऊन की आमचे भगवान श्रीराम यांच्या प्राणप्रतिष्ठा म्हणजे आमच्यासाठी गौरव.
हेलो, 5 किलोमीटर में जो 4 नाम हम लोगों ने नोट किए हैं, वे 4 लोग अपने डॉक्यूमेंट।
जसे परिणय फुके दादांनी म्हणलं आहे की हा कार्यक्रम दरवर्षी झाला पाहिजे. आमचे सगळे कार्यकर्ता युवा ज्या फाउंडेशन हा कार्यक्रम केलेला आहे हा दरवर्षी होणार, मी अशी दादाच्या सोबत हमी भरतो आणि सर्वाला संपूर्ण भारतला संपूर्ण युग आहे त्याला बधाई देतो की आमच्या श्रीराम भगवान यांची प्राणप्रतिष्ठा होत आहे. जय श्रीराम.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.